घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, ऐश्वर्या घरात एक भली मोठी चूक करते. तिच्या हातून चूक घडल्यानंतर तिचे सासरे तिला घराबाहेर काढतात. ऐश्वर्याला घराबाहेर काढल्यानंतर घरातले सगळेजण चकित होतात. तेवढ्यात आजी सासू सासऱ्यांना म्हणते की जर ही चूक जानकीच्या हातून घडली असती तर तुम्ही जानकीला घराबाहेर काढलं असतं का? यावर घरातील सगळ्यांची मतं मला जाणून घ्यायची आहे. एका तांब्यामध्ये सगळेजण आपापली मतं मांडतात. 4 मतं ऐश्वर्याच्या विरोधात असतात तर 2 मत तिच्या समर्थनात असतात. मग तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या भागात काय होईल? ऐश्वर्याने केलेल्या चुकीची तिला योग्य शिक्षा मिळाली आहे का? घरातले किती जण ऐश्वर्याची बाजू घेतील हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आवडते का? मालिकेतील कोणतं पात्र तुम्हाला जास्त आवडतं हे देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.